आठवड्याभराची कामं उरकून घ्यावी म्हटलं, म्हणजे शेंगदाण्याचा कूट आठवडाभर करून ठेवला की नाही मस्त पुरतो, म्हणजे ऐनवेळी भाजी करताना गडबड होत नाही. आणि तर पावसाची सुद्धा कामं करून घेतले, म्हणजे पावसाच्या आधी उन्हाळ्यात आपली कामं, कारण 2-3 दिवस पाऊस पडत होता, त्यामुळे हे झिंगा आणि कर्दी आणलं होतं मी. असा पांढरा झिंगा चांगला असतो बरं का लाल झिंग्यापेक्षा. मी तर आईने मला सांगितलं की पांढरा झिंगाच घ्यायचा, म्हणजे तो करायला पण चांगला आणि लवकर खराब होत नाही. आणि ऊन द्यावं म्हटलं पण सकाळी काही एवढं ऊन दिसलं नाही, नंतर मग दुपारी कडक असं ऊन पडलं 3 दिवस पावसानंतर. छानपैकी ऊन दिलं की नाही ते कर्दी बोंबील आपलं काय पण म्हणा झिंगं चांगलं राहतं. आणि इथे कसं आहे, पाऊस आला की नाही आमच्या इथे कट्ट्यावर सगळं पाणी आत येतं, त्यामुळे थोडं हे पत्र्याचं सुद्धा काम करून घेतलं, म्हणजे पावसाच्या आधी केलं की टेन्शन नाही. आणि त्यांच्यासाठी मग हे काम करायला सुद्धा बराच वेळ लागला आणि कष्टाचं काम आहे. मग छानपैकी त्यांच्यासाठी सुद्धा चहा केला आणि मग काय संध्याकाळी मस्त अशा सुक्या जवळ्याची तुमच्या पद्धतीने भाजी करायला घेतली बरं का. यावेळेस आलं लसूण पेस्ट टाकलं नव्हतं, त्यामुळे यावेळेस आलं लसूण पेस्ट टाकून केले. व्हिडिओ उद्या नक्की बघा आणि सबस्क्राईब करा बरं का.